बावीस तारीखला विधानसभेचा रिझल्ट चालला त्यावेळी कुडाळ मालवण मधून महायुतीचे उमेदवार निधी शिराणे मोठ्या माध्यक्ष निवडून आले गेली दहा वर्ष हा मतदारसंघ वैभव नाईक हे या मतदारसंघामध्ये आमदार होते या दहा वर्षामध्ये वैभव नाईक यांनी कुठल्याही प्रकारचं ठोस विकासात्मक काम या पुढामधून माधव का केलं नाही आज सर्व आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी एक आनंद उत्सव साजरा केला गेली दहा वर्ष जे दुःख या सर्व कार्यकर्त्यांनी जनतेने भोगलं त्याच्यातून मुक्ती मिळाल्यानंतर आणि आपला आमदार निलेशराने निवडून आल्यामुळे आज जी रॅली काढली आनंद साजरा केला त्याचे एक कारण आहे आणि यानंतर ज्या उत्साह त्या कोविड मतदारसंघामध्ये किंवा या मतदारसंघामध्ये जे या कार्यकर्त्यांनी काम केलं जनतेने विश्वास टाकला आणि निलेश राणे यांना भरघोस मताने दिसून दिलं याच्यासाठी या मतदारसंघातील आमचे कांदळकर असतील राजू देताई असतील सर्व युवा कार्यकर्ते असतील या सर्वच मंडळीने अहोरात्र काम केलं म्हणून हे आपण यश आज आपण मोठ्या मताची शकतो निलेश राणेच्या माध्यमातून आम्ही सर्वच या मतदारसंघातील का जे काही विकासात्मिक जे काही गोष्टी असतील कामं असतील ही कामं आम्ही या पाच वर्षामध्ये संपूर्ण पूर्ण करण्यासाठी आम्ही जीला वचन दिलेलं आहे त्याप्रमाणे आम्ही कटिबद्ध राहू सर्वजण एकत्रतेने काम करून पुन्हा एकदा या पुराण मालवांचं नाव ज्याप्रमाणे सन्मान्य साहेब यांनी पूर्ण महाराष्ट्राला नाही देशाला नाही पूर्ण जगाला या सिंधुदुर्गात या मालवांची ओळख करून दिली त्या पावलावर पाऊल ठेवून सन्मान्य निलेश राणे नवनिर्वाचित आमदार ही उंची तशीच वाढवल्याशिवाय राहणार नाही असा मला ठाम विश्वास आहे आणि पुन्हा एकदा या सर्व मतदार बंधू भगिनींचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो त्यांनी आम्हाला साथ दिली भरपूर मतदान केलं त्यामुळे आम्ही त्यांचे कधीही आपण खेळू शकत नाही असं मला वाटतं